तर घाटात जायच्या आधी काय विचार केलाय? हा,
जोरदार हल्ला बोल.
जोरदार हल्ला बोल. तर आता एक अमोल दादा आपला जो आहे तो एक शायरी आपल्याला ऐकवणार आहे.
साई पालखी घेऊन चढतो मी कसारा घाट, तीच माझ्या घाटन देवीची वाट. बोला
ओम साईराम. अशा प्रकारे आपला नाश्ता आहे, मिसळ आली आहे. आत्ताच्या 10 वाजता एवढं सकाळ सकाळी 39 डिग्रीवर ऊन आहे. हे बघा.
आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा.
ये राहुल भाई, चल फटाफट चल लवकर.
अरे
हॉल्ट येतोय. हो चल बाबा, आला
आला.
व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
इथून हा आमचा हॉल्ट आहे. इथून आतमध्ये पालखी सुद्धा अजून आली नाही.
पालखी पण नाही अजून आली आमची.
निशान साईदंड अब्दागिरी सगळं तिकडेच आहे सगळं.
तिकडेच आहे. पालखी पण येते, खूप ऊन आहे आणि पालखी पण गरम झाली खूप.
पालखी हे बघा, तुम्ही बघा हा व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघूनच तुम्हाला समजेल की ऊन किती आहे.
लांबच्या लांब पालखी येणार सर.
पालखी अजून खूप लांब आहे, अजून कोणच आला नाही आहे, पब्लिक आपली दिसत नाही कोण.
आणि ही टोपी तर खूप आराम देते.
ही बघा, ही व्हाईट टोपी खूप आराम देते, ही वाली खूप आराम देते. काय बोलतो?
खूप खूप.
चला आपण जाऊया, डायरेक्ट आराम करूया. चला हॉल्टवर पोहोचलोय फायनली. आपल्या जागे मंडळी इथे बसल्यात, आपण पण बसूया थोडा वेळ. हा साईराम साईराम. एवढ्या लवकर आले, पालखी खूप लांब आहे.
थांबला नाही मागे बघ.
मी पालखी सोबतच होतो. पटाट पालखी थांबली म्हणून आम्ही आलो पुढे पटाट पटाट. काय आता थांबून तिकडे काय करायचं?
मध्ये कुठे हॉल्ट घ्यायला सांगा ना पालखीला.
हा
पालखीचं हॉल्ट मध्ये कुठेतरी घेऊन टाका आता.
नाही, पण हा चांगला नाही. इथे आपण नदी असेल ना, पाणी असेल ना. अरे इथे बघ. हा
पण एवढ्या गरम मारणारच आहे.
जॅकी चॅन, हमारे जॅकी चॅन.
आज खूप ऊन आहे.
माहिती आहे, सांगितलं मी.
ऊन जरा जास्त आहे.
<laughs>
आपला झोपत
तू झोपत नाही, गरम व्हायचं.
गरम, जबरदस्त गरम होतं.
गाडीमध्ये
असा थेंब गळत होते नुसते घामाचे पाणी. नमस्कार.
इकडे थंडी नमस्कार, आम्हाला माहिती.
काय बोलायचं? नाही, तो काय विचारायचं ते सांग मला तू.
काय विचारायची गोष्टच नाही, डायरेक्ट बोलू शकतो जे बोलायचं आहे.
तर असं आहे की ऊन जरा जास्त आहे नेहमीच वाटतं, घामाशिवाय अंग काहीच बोलत नसतं. हा हॉल्ट जरा जास्त उन्हातला हॉल्ट राहिला आहे आतापर्यंत. प्रयत्न केला लवकरात लवकर पोहोचायचा, पण शेवटी ऊन आहे, ऊनच असतं.
ऊन आहे ते ऊनच.
सकाळी 8 वाजल्यापासून जे कडक ऊन चालू होतं.
10 वाजले आणि 10 अजून पण एवढं कडक ऊन आहे, मग दुपारी केवढं असेल?
जे मुंबईत आपण दुपारी 1 वाजता अनुभवतो ते इकडे 10 वाजता अनुभवतो.
एकदम ओपन प्लेस आहे ना पूर्ण हायवे साईडला.
आणि वाटेमध्ये झाडं पण नसल्यामुळे
सावली भेटत नाही.
सावली कुठेच नाही भेटत.
बरोबर.
जर पदयात्रेने थोडी सावली जरी मिळाली तर त्यांच्यासाठी खूप मोठा सुटकेचा निश्वास असतो.
त्याकरता माणसाने प्रत्येकाने कमीत कमी 5 झाडे लावली पाहिजे.
प्रत्येकाने तरी.
प्रत्येकाने.
पुढच्या वर्षी आपण काहीतरी प्रयत्न करू.
प्रयत्न करू.
केवळ वृक्षारोपण न करता वृक्ष संवर्धन झालं पाहिजे, हे प्रत्येक पदयात्रीने आपल्या आचरणात आणायला हवं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि एक एक झाड तरी लावायला पाहिजे रस्त्यामध्ये, जेणेकरून त्या झाडाखाली 2 वर्षांनी 4 वर्षांनी आम्हाला पालखी आणि सावली भेटेल.
सावली भेटेल. बरोबर बरोबर.
इतर पालख्या
आपण काहीतरी प्रयत्न करू, बरोबर की नाही?
नक्कीच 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 प्रयत्न करू.
आले आहे सुशांत पायदन डबदागिरी कधीपासून वाट बघत होते पालखीची.
ये मेरी मैं come to Habibi Dubai.
ए सनम तेरी कसम.
Dubai come to Habibi. Dubai Dubai, अरे Dubai.
Come to नदी.
मेरा जूता है जापानी.
आम्ही जागा शोधतोय, इकडे नदी आहे तर नदीमध्ये पाणी खूप कमी होतं, तर जरा शोधतोय पाणी कुठे जास्त आहे. Wanted is here, tiger wanted is here. Where are you going tiger? Oh tiger, Sairam, where are you going? किधर चली पब्लिक?
और बात ब्रो.
ओके, नहाने के लिए. अशा प्रकारे हा निसर्गमय निसर्ग चित्र नदीचं असं बघायला भेटतंय.
वो साइड जाना.
चलो ओ साइड, इधर से चल, इधर से चल. चला चला मंडळी लवकर. Come on Mithilesh, you can do it. <laughs> ये आराम, साईराम साईराम, आरामात.
हाँ, फर्स्ट टाइम आए ले. सुकान भाई, कैसा लग रहा है भाई तालाब में डायरेक्ट बुड़की डुबकी?
हाँ, एक नंबर, मस्त मस्त वाटतंय. इथे एवढं सुंदर सुंदर असा व्हेन्यू आहे आमच्याकडे आंघोळीला.
अभी रिकॉर्डिंग बंद करो, अभी सेन्सर्ड. अरे अभी
आमच्या पालखीने ऑर्गनाईज केला आणि ब्लू कलरची चड्डी पण आहे.
ब्लू कलरची चड्डी आहे. सेन्सर्ड आता, सेन्सर्ड आता कपडे काढणार आहे.
पोहोचलो अशा प्रकारे. सगळ्यांची आता तयारी चालू आहे आंघोळ करण्यासाठी. आता इथून डायरेक्ट डुबकी मारणार आहे. बघा, हाय एवढं एवढं खोल पाणी आहे, एवढं एवढं बोलताय. बघूया आता, पहिला आंघोळ करूया, मग नंतर बघू. पहिल्यांदा माझा फोन पाण्यामध्ये टाकणार आहे, बघूया आता काय होतं. पहिला कोण जा रहा है भाई? डुबकी मार दुबे, डुबकी मार दुबे, डुबकी मार. अशा प्रकारे केविन भाई गेले आहेत पाण्यात. दुबे की बारी, दुबे.
उभा राहा ना, उभा राहा.
खडा रे, खडा रे.
एवढी मेहनत करून हे पाणी भेटलंय आपल्याला.
एक नंबर आहे.
आणि सगळे जातात आता आंघोळ करायला.
आता मेन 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 पब्लिक उधर से आ रही है भाई.
पायाला फोड असून पण चालता येते आंघोळीसाठी, फक्त फक्त आणि फक्त आंघोळीसाठी.
चला चला, पहिला आपण चालू करू, चला.
गांड में इतना बड़ा पत्थर पड़ा है अभी अभी खराब हो जाएगा.
चलो, new test of the day, पानी के अंडरवर्ल्ड.
बॅक का मसल दिखाओ.
केविन.
पाटील, बॅक का मसल दिखाओ. आता इकडे थोडे सूज येईल बघ.
इधर चढ़ेगा थोड़ा.
ये खाली बघ, खाली बघ, खाली खाली.
जरा ना 2 मिनिट. अरे तू ते
अपने रुक थोड़ा, तो मैं ऐसे ही चल. अरे लेकिन बंद हो गया ऐसा लग रहा है.
हे देख, तैर रहा है भाई, तैर रहा है, देख.
अरे ऐसा ऐसा पाणी गेला.
हाँ, प्रूफ है, वाटर प्रूफ है.
एकदम मस्त.
हे बघ.
भावांनो, खूप थंड पाणी. आराम.
वॉटरप्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे ना. फोटो काढले तुम्ही?
फोटो पाहिजे.
फायनली आपला हॉल्ट आलाय नाश्ताचा. आरती म्हणजे आरतीचा हॉल्ट आहे, तेव्हा नाश्ता असतो. सगळी पब्लिक खूप हैराण झाली आहे, चालून वाट लागली आहे सगळ्यांची. हे बघा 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 हालत बघा, हालत कशी झाली आहे.
चालते साईराम.
साईराम साईराम. क्या खा रहा है रे ओमकार भाई?
हाँ,
नाश्ता में क्या दिया है आज?
ये पोहे का चूड़ा है और चाय.
मचा रहे तू.
प्रसाद है, प्रसाद.
बहुत अच्छा लगा नाश्ता करके.
तेजी आती है ना चलने में, तेजी आती है.
हाँ, अभी कुछ इतना तकलीफ नहीं आएगा, अभी तो मजा आएगा रात में. क्या अभी मजा करेंगे आगे.
हॉल नजदीक है ना,
नाश्त्यामध्ये पोह्याचा चिवडा आणि आपला नेहमीप्रमाणे चाय, असे 3 कप पिल्या चाय. आता हळूहळू आता निघणार आहे आम्ही. आता वाजले आहेत 8 वाजले आहेत. आता लगेच 5 मिनिटात निघणार आहे. आता
10 वाजेपर्यंत हॉल्टवर पोहोचू, 10, 10:30 पर्यंत.
माझा आवाज बसला आहे तर तुम्हाला काय समजत नसेल त्यासाठी माफी असावी, कारण व्हिडिओमध्ये आवाज बरोबर असला पाहिजे. पण आता माझा आवाज बसला तर मी काय करू शकत नाही त्याला. चला तर मग आता भेटूया डायरेक्ट हॉल्टवरती रात्रीच्या. चला तर मग, हां अपडेट तर देणारच.
सगळे अपडेट तुम्हाला दिली जाईल.
चला तर मग, ओम साईराम. आहे ना, मी आहे इथेच आहे.
सारा आता चाललंय आम्ही.
भजन घ्यायचं का आता?
निलोकडून जा, निलोकडून जा.
तू अभी बच्चा है,
भाजी, दाल, पुरी, लाडू,
व्हेज कुर्मा.
व्हेज कुर्मा आहे.
चला तर मग जेवायला सुरू करूया ना, भूक लागले.
फोटो काढून घे.
चला तर मग जेवायला घेतलं आहे, आता जेवून आराम करायला लागेल. तर व्हिडिओ इथे समाप्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.